हे लिंब आहे इथं 10ला 4. आणि हे शेवगा आहे 40 रुपये पाव. ही काकडी आहे 20 रुपये पाव. शिमला आहे 30 रुपये पाव. अद्रक आहे 10 रुपये छटाक. गाजर 40 रुपये किलो. वांगा आहे 15 रुपये पाव. बीट, हे पंपकिन, हे काय हो ते लाल लाल
ते करवंद.
करवंद आहेत ते, कच्चे करवंद, पिकले नाहीत अजून. त्याची पण काय होती त्याचं
त्याचं लोणचं.
त्याचं लोणचं होते बरं का. भेंडी 15 रुपये पाव. आणि हे कोणता दोडका आहे?
शिरी.
शिरेचा दोडका 20 रुपये पाव आहे.
झालं का?
आणि हे
बायकोला इतकं भिन्न राहते का?
हा पाव द्यायना व्हिडिओ पाहिला. हे कोथिंबीर आहे बरं का,
बायकोला इतकं भिन्न राहते. बालाजी गेलता का तू?
कोथिंबीर आहे बरं का. आणि हे बटाटे 40 रुपये किलो आहेत. आणि हे कांदे पण 30 रुपये किलो. हे लसण आहे 50 रुपये पाव.
50 रुपये पाव.
आणि मिरची 20 रुपये पाव.
कडू कशी नाही?
ही पण एक मिरची आहे, तिखट मिरची 20 रुपये पाव.
बस का?
आणि ही पांढरी मिरची म्हणतात तिला, ही 50 रुपये पाव आहे.
40, 50, 60,
हे 20 रुपये पाव आहे, सॉरी 20 रुपये पाव.
120 झाले.
आणि हे टमाटे, टमाटे काय भाव आहेत?
टमाटे 60 रुपये किलो.
60 रुपये किलो. आणि ही पत्तागोबी
पत्ता गोभी 60.
60 रुपये किलो पत्तागोबी. आणि ही गोबी कशी आहे? फुलगोबी ही 80 रुपये किलो आहे.
ते 80.
आणि हे भोपळा,
भोपळा पुन्हा 30चा अर्धा.
हे 30चा अर्धा भोपळा आहे. आणि हे आमचं दुकान आहे, डेलीचं दुकान आहे बरं का, आम्ही दर दिवशी येत असतो.
पालक मिरची.
आणि हे बघा आमचे मालक आहेत, पालक 20 रुपये ची गड्डी.
शेपू आहे, शेपू.
आणि याला काय म्हणतात?
काशीफळ.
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 हे जसं लागेल तसं देतात ते.
उधारीत लागलं तर उधार म्हणून, नगदी म्हणून नगदी.
उधारीत म्हटलं तर उधारीत आणि नगदी म्हणलं तर नगदी.
नगदी म्हणून नगदीत. नाही, एकदा नाही म्हणत.
आणि ही पालक आहे, ताजा पालक आहे बघा.
नाही, जवळच्या माणसाला फक्त ते. उधारी बंद आहे म्हणा फक्त.
आणि उधारी बंद आहे इथं बरं.
उधारी बंद आहे. नाही तर म्हणताल उधारी दे.